भोजन हा उपक्रम सुरू केला, जो आजवरच्या इतिहासात पहिल्यांदाच असा उपक्रम सुरू केला. काय सांगाल सगळ्या उपक्रमाबद्दल?
खरं तर आज कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून या चाकण आवारामध्ये आपण अल्प दरामध्ये शेतकऱ्यांच्यासाठी, जो शेतकरी कबाड कष्ट करून या बाजार समितीच्या मार्केटमध्ये त्याचा माल घेऊन येतो, त्यांच्यासाठी अल्प दरामध्ये भोजन व्यवस्था आजपासून प्रायोगिक तत्वावरती चालू करतो आहे. आणि आज त्याचं अधिकृत सत्यनारायण महापूजा करून एक जेवणाचा आम्ही प्रायोगिक तत्वावरती करतो आहे. 3 तारखेला देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळे, राज्याचे जयकुमारजी गोरे साहेब, छगनजी भुजबळ साहेब, अतुलजी सावे साहेब हे राज्यातले अनेक मंत्री महोदय त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुतळ्याचा अनावरण सोहळा आणि जेवणाचं उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं 3 तारखेला 3 जानेवारीला होणारच आहे. परंतु अधिकृत उद्घाटन 3 तारखेला आहे, पण प्रायोगिक तत्वावरती तोपर्यंत शेतकरी वंचित राहायला नको ह्या दृष्टीनं आज बुधवार आहे आणि बुधवारच्या मुहूर्तावरती मार्केटचा वार आहे. आज त्या निमित्तानं शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणावर इथं आला आहे. आमच्या सगळ्यांची धारणा अशी आहे, खऱ्या अर्थानं जो कबाड कष्ट करणारा शेतकरी वर्ग आहे, बाजार समितीच्या इतिहासामध्ये आजपर्यंत त्यांच्यासाठी जेवणाची जी संकल्पना आहे ती आम्ही पहिल्यांदा चालू करतो. आणि ही संकल्पना मुळामध्ये आमचे सगळे संचालक, 10 संचालक आहेत, सगळे संचालक मंडळ, आमच्या प्रशासनाने विशेषतः 8-10 दिवसामध्ये हे सगळं रेडी केलं आहे. आणि इथं आलेली आमची भावना अशी आहे की जो कष्टकरी शेतकरी आहे, तो शेतकरी असू दे, गरीब वर्ग असू द्या, या सगळ्यांना खऱ्या अर्थानं पोटभर जेवण, ते पण 40 रुपयामध्ये जेवण देण्याचं काम. अतिशय तुम्ही जर क्वालिटी बघितली तर अतिशय क्वालिटी, हॉटेलला लाजवेल असं जेवण त्या बाजार समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी चालू होतं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, किती आम्हाला असं वाटत होतं की एवढा रिस्पॉन्स आजचा बघता रोज कमीत कमी 1000-1200 लोक त्या ठिकाणी जेवण करणार. सर्वसामान्य कष्टकरी माणूस, मग तो शेतकरी असो किंवा बिगर शेतकरी असू, आम्ही भेदभाव करणार नाही. मानवतेच्या दृष्टीनं हे जेवण आम्ही त्या ठिकाणी करतोय. बाजार समितीच्या माध्यमातून एक पुण्याचं काम, आणि हे काम करत असताना हे चाकणचं जे आराध्य दैवत चक्रेश्वर महाराज, आम्ही भोजनालय नावच चक्रेश्वर महाराज भोजनालय त्या ठिकाणी दिले. खेडला करताना सिद्धेश्वर महाराज भोजनालय त्या ठिकाणी दिलं आहे. आणि स्थानिक दैवत हे सगळं करताना परमेश्वराचा आशीर्वाद देखील लाख मोलाचा आहे आणि अतिशय पवित्र काम. आमच्या दृष्टीने एखादी बिल्डिंग, एखादं कॉन्क्रीट हे काम तर होईलच, परंतु मानवतेच्या दृष्टीने इथं आलेल्या माणसाला शुद्ध प्यायला पाणी, चांगली टॉयलेटची व्यवस्था आणि भोजन हा आमचा जो अजेंडा आहे त्या अजेंड्यातलं सगळ्यात पहिलं काम भोजनाच्या निमित्तानं आजपासून प्रायोगिक तत्वावरती चालू होत आहे. 3 तारखेला त्याचा अधिकृत शुभारंभ आदरणीय पवार साहेबांनी राज्यातल्या सगळ्या नेतेमंडळींच्या हस्ते करणार आहे. आणि चिरकालपणानं ही संकल्पना आम्ही जे त्याचं कॅबिनेट केलं आहे हे अखंडपणानं आम्ही, मी उद्या सभापती असू, मग आमचे संचालक मंडळ असू, अखंडपणानं हे कसं चालू राहील याची सगळी प्रक्रिया, सगळी व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी प्रशासनाला सांगितलेली आहे. आणि चिरंतार कल्पनानं या चाकणच्या पंचकृषीमध्ये मला खात्री आहे, विश्वास आहे की चक्रेश्वर महाराजांच्या आशीर्वादानं अनंत काळापर्यंत हे भोजन व्यवस्था आणि अनंत काळापर्यंत लोकांची सेवा करण्याची संधी बाजार समितीच्या माध्यमातून भविष्यात त्या ठिकाणी चालू राहील. समितीच्या माध्यमातून 3 जानेवारीला सायंकाळी 4:30 वाजता आदरणीय पवार साहेब, भुजबळ साहेब, मुरलीधर अण्णा मोहोळ, जयकुमारजी गोरे, अतुलजी सावे, राज्यातले अनेक मंत्री महोदय, तालुक्याचे आमदार, आजी माजी, तालुक्यातले सगळे सर्वपक्षीय पदाधिकारी या सगळ्यांना आम्ही निमंत्रित करणार आहे. आणि 3 तारखेला अधिकृत उद्घाटन सोहळा या निमित्ताने या प्रांगणामध्ये पुतळ्याचा अनावरण सोहळा आणि ह्या भोजनालयाचं उद्घाटन होणार आहे. त्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की मोठ्या संख्येनं आपण सगळ्यांनी 4:30 वाजता उपस्थित राहू. आमच्या सगळ्या संचालक मंडळ प्रशासनाच्या वतीनं तालुक्याच्या जनतेला मी विनम्रपणे आवाहन करतो.
बाजार समितीच्या वतीने अल्प दरामध्ये शेतकरी, हमाल, मापाडी, आडती बंधू असेल किंवा इतर वर्ग असेल त्यांच्यासाठी जेवणाचा उपक्रम चालू केलेला आहे आणि एकदम अत्यंत अल्प दरात म्हणजे 40 रुपयामध्ये जेवण सर्वांना परवडेल असं दरामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीने चालू केलेलं आहे. त्यामुळे याच्यामुळे शेतकरी वर्ग देखील इकडे वळणार आहे आणि जे लोक जे हमाल मापाडी वर्ग आहे ते सुद्धा अत्यंत खुश आहे. शेतकरी वर्ग देखील आता सकाळी मला शेतकरी एक मिळाला, भेटला इथं बाहेर, भेटल्यानंतर तो सुद्धा इथं खुश झाला की तो पण म्हटला की 40 रुपयामध्ये बाजार समिती जेवण देते, शेतकऱ्यांच्या हितासाठी आहे. त्याच्यामुळे शेतकरी देखील खुश झाले. शेतकरी देखील आपला शेतीमाल कृषी उत्पन्न बाजार समितीकडे घेऊन येण्यासाठी वळणार आहे. धन्यवाद.
मी दावडी येथून आलेलो आहे, शेतकरी म्हणून दत्तात्रय रामचंद्र मांजरे. या ठिकाणी जे उपक्रम राबवलेला आहे कृषी उत्पन्न बाजार समिती खेड यांनी, अतिशय उत्कृष्ट आहे. आम्ही या ठिकाणी जेवण करत असताना आहे ना, एकदम चांगल्या पद्धतीची चपाती असेल, भाजी असेल, भात असेल, एकदम सुंदर जेवण भेटतं.